नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि आम्ही चाललो आहे पूजा करण्यासाठी. तर चला पाहूया. तर आता आपण पूजेसाठी आहे ना, आमच्या मधव्या जाऊबाई आहेत त्यांच्या घरी जाणार आहोत. तर आपण रिक्षामध्ये जाणार आहोत आणि ताई रेडी झाले आहेत. तुम्ही ताईंचा लुक पाहू शकताय, किती सुंदर दिसतात. <laughs> आणि इथे हे पाहू शकतात, गॅस घेऊन चाललेले आहेत.
हाय.
भाऊजींना काय म्हणायचे का?
मला काय नाही म्हणायचं, मी गॅस घेऊन चाललोय.
ताईंच्या लुक बद्दल काय म्हणायचे का? चला तर आता आपण जाऊया. अरे माऊ, माऊ हाय कर.
हाय.
सर का तिकडं. तर आता हे बघा, आम्ही खूप गर्दीत बसलेलो आहोत.
माझ्याकडे हाय.
आई पण म्हणत नाही पिल्या.
हाय.
काय म्हणावं लागतं, मी फॅन मानतोय.
आणि इथं आम्ही गॅस टाकण्यासाठी थांबलेलो आहे.
तर आता आहे ना, पेट्रोल भरण्यासाठी गाडीमध्ये इथं आम्ही थांबलेलो आहोत. तर पेट्रोल भरून आपण जाऊया आपल्या डेस्टिनीवर.
कशासाठी वर?
बघा, आमच्या जाऊबाईंकडे आलो आहोत आम्ही. तर चला आता पाहूया आपण. पूजेसाठी खूप उशीर झालेला आहे आज. आम्ही आवरून बसलो होतो. भाऊजींची गाडी काय लवकर येणार आम्हाला रिसीव्ह करण्यासाठी. हे बघा.
त्या मंदिराच्या तिथं आहे की पाणी?
हा. चालू आहे. यो यो हनी सिंग.
पाणी एवढंच राहिलेलं आहे शिल्लक. तर ज्यांना ज्यांना प्यायचे त्यांनी बाटली शेअर करायची.
शेअर करून घ्या.
आमटीचा डबा पडणार आहे, बेडशीट खराब होणार आहे.
भात आहे ती, भात.
भात आहे का?
हा.
यार, एक साईड निघले वर खाली.
अगं अगं अगं, अगं. लूज आहे तुला.
मला माहिती होतं.
मी कुठं बसलो? सासूबाई.
पान नाही आणली, पानच नाही भेटली.
नुसतं हाय म्हणायचं नाही, बोलायचं असतं माव काहीतरी वगैरे.
हे बघ, इथे नारळ आहे, केळी घेतलेली आहे, आंबा घेतलेला आहे, आणखी माचीस घेतले, अगरबत्ती, हे सगळं ओटीचं सामान घेतलेलं आहे. त्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, नैवेद्य, आणखी हळदी कुंकू आणि दिवा घेतलेला आहे. आणि हे हरभऱ्याची डाळ एक घेतलेली आहे या ठिकाणी, याचा मान असतो आज. बस एवढंच घेतलेलं आहे.
हा चला चला तर मग आता.
चला मग, चला तर मग.
तर चार पटपट करते. मामी आलं वैतागल्यात मला माहिती आहे.
तर आता हे त्याचे गाठ गाठ गाठण गाठणच करायचेत ना?
किती
नाही, असं गोल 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 करायचं आणि हे नंतर पूजेच्या टायमिंगला वडाच्या झाडाला लावायचं.
हा, पूजा करायला.
हे असं बनवायचं.
हे बघा, हे असं बनवलंय, हे असं होतं.
तुम्ही बनवलेलं आहे का हे पूजासाठी?
नक्की कमेंट करून सांगा.
हे असं चालेल का?
हे बघा, हे असं चालेल का? तुमचं दाखवा ताई. हे तर खूप छोटं झालं वाटतं.
पास झालं,
बस लय मोठं.
उशीर झालेला आहे. ते पण बनवलेत ना ते एक दोन दोन्ही.
पूजेची आमची फायनली तयारी झालेली आहे आणि खूप लेट झालेलं आहे आम्हाला पूजेसाठी. आणि आणि फिनिशिंग चाललेली आहे सध्याला पूजेची.
खाऊन पिऊन चाललेलो आहे आम्ही आता. होय वा.
म्हणजे आता ताट केलेलं आहे ना, त्याची फिनिशिंग चालू आहे.
झालं की
असं असं पान तोडा म्हणजे पटकन.
ताट फायनली झालं तयार.
हा, झालं, रेडी झालेलं आहे. चला पूजा.
पाणी दिलंय ताईने.
अमृताताईंचं आपलं चालूच आहे, चालू द्या आता, आम्ही चाललो.
Final touching.
हो
टीव्ही बंद करा. हे कोणी पुसलं?
तर चला, हे बघा रांगोळी काढलेली आहे ताईंनी,
सकाळी काढली आता.
सकाळी काढली होती.
लय भारी रांगोळी.
हा ना.
एक नंबर.
आणि त्यांना खूप आवडली रांगोळी.
हो, आम्ही आत्ताशीच आलो.
चला पाण्याला,
आणि तुम्ही कुठे चालला? तू
आम्ही चाललो पाणी आणायला.
पाणी संपलं होय.
ते माझ्या जाऊबाईंनी दिलं होतं.
मग तुम्ही माझ्यासोबत नाही का येणार?
तिकडच आहे पाणी,
पूजेसाठी
नाही नाही, इथंच चालतं.
पाणी तिकडच आहे.
त्यांना मी बोलवून घेतलं. कुठं शिकले इथं?
व्हिडिओ काढायचे
आहे ना, मोठे झाड आहे ना.
हो, झाड मोठं आहे पण त्याला.
तर चला, ते चालले पाणी आणण्यासाठी, पाणी संपलेलं आहे. आपण आता पूजा करूया वडाची.
तिकडे जा, तिकडं.
हे काय हे? ते टाकी त्याची.
पैसे तिथे टाकायचं पाणी येतं का?
पाणी इकडं हा खाली.
तिथं पाणी आहे का? हे आहे का फिल्टरचं? ओ तिथं पाणी आहे फिल्टरचं.
पाचच
तर इथं पूजा करायची आहे आता सध्याला. आणि ते बघा अशा प्रकारे पूजा करतात इथे. ओटी वगैरे भरायचं सामान वगैरे.
हो ग. हा थांब थांब थांब.
तर आता पूजा करायचीच आहे.
हा जाऊ.
त्यासाठी आपल्याला 5 दगडे घ्यावे लागतात.
दरवाजा ओढ. मी आलो, मी आलो.
आंबा टाकतो.
हा
तिथं फिरायला येईल का?
आणि त्याला हातच लावायचा नुसता आपण.
तीच म्हणजे फिरायलाच नाही येणार आपल्याला.
हा.
एकच जण फिरायचं, दुसऱ्या हात लावायचं म्हणता का?
हा.
आणि आता ताई पूजा करत आहेत.
कोणी
हा, तर अशा प्रकारे 7 फेरे करायचे आहेत.
व्हिडिओ काढतो. मम्मी उलटी कुठे यायला लागली इकडं?
हा ती ही आली आता ती ती खाली.
हा, ये इकडे बघ.
माझा अक्का काढा, बंद करा की आता, कवर काढता 2-3 खूप झाले.
मम्मीला उलटा मार.
बॉल खेळतात ना ना, थांबव घडी बघ जरा.
हा. तर अशा प्रकारे आमची पूजा झाली आणि 7 फेरे पण झाले. तर आता मंदिरामध्ये जायचं आहे आम्हाला, पाहूया.
राहिला पदर इथं.
तर आता अमृताताई आहे ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत आहेत आणि त्यांना लावतो.
हा चाल मळवट.
अनिता ताई आणि हे आमच्या अनिता ताई आहेत.
बर.
मंदिरात जायचं आहे आता आम्हाला.
हळू थांब, तुला कोणतं हा.
मामा, लय भारी भारी मूर्ती आहेत मंदिरात. जायचं मंदिरात.
आपण पुढच्या वेळेस असंच करू.
जाऊ ना.
नाही भरतात इथे बऱ्याच बायका येतात ना.
होय. हा.
ते ही लाव ना गाणं खालची मागे.
पण ठेवले का?
उद्या लाव ना.
हा, ठेवा ठेवा.
इथलंच पान इथलंच ठेवा. त्याला काय होतंय?
येडा बाबा आहे.
तिकडून का? हे या माग.
चला चला, एक एक चला.
आल्या का? या इकडून ये, मागून ये. हे त्याला आणलंय सगळं.
तर चला आता मंदिरात जायचं आहे. कोणतं मंदिर आहे? कोणत्या देवाचं मंदिर आहे हो ताई?
हा,
मारुतीचं मंदिर आहे. तर चला आपण दर्शन घेऊया.
मी पण येतो.
आणि भाऊजी येतात पाठीमागून.
हा, चल चल.
चला पुढं.
मायरा चल.
भारी लागले. गाभारा चांगला आहे है ना? सगळे देव आहे तिथं. हे 2 रुपये, 10 रुपये दिले का?
मी ताईला दिसताना मला थांबा, त्यांचं
चक्कर मारायच्या सात. हा.
सात चक्कर असतात, एकच असते.
सात मारा, सात.
हा.
नाही
नको छंद काही.
ए, ये मागं का? ए.
हे जा नाही इकडून. लड्डू राऊंड मारून एक फक्त जा. नको, ठीक आहे.
स्वच्छ मंदिर.
हा, स्वच्छ आहे. आज काय वट पौर्णिमा आहे ना.
नाही, मी पहिल्यांदाच आले.
बास बाई बास.
तर आजींनी दिलेत ना तुम्हाला पैसे?
टाका एक.
हे बघा, एक एक रुपया दिला, त्यातला एक खाली पडला.
गेल.
मी पण टाकते. चला, तर अशा प्रकारे आमची पूजा झालेली आहे. चला, आता आता भूक लागलेली आहे खूप यांना. पोळ्याचा स्वयंपाक वगैरे केलेला आहे, तर पाहूया आपण घरी गेल्यानंतर.
चला.
भाऊजींना चांगलं हे झालं, एक्सपिरियन्स आला जास्त. असं आहे होय. बोलायचं नसतं.
नाही का आपल्याला डोक्याला हात लावून बसलो मग
झालं. हा, आणि त्याला सांगते मी घरी आपल्याला पिसाय खालचं.
नियम आहे, नियम.
नियम काय बाबा?
नियम म्हणजे एखादा बामण लोक आपण.
चला, आता फायनली पूजा झाली. आणि आता चला घरी.
हो.
आता खूप भूक लागलेली आहे.
हो.
आता जेवण करायचंय मस्तपैकी. ताईंनी स्वयंपाक केलेला आहे पोळीचा.
हो.
तर आता पाहूया मेनू मध्ये काय काय जेवण करायला आहे.
चला.
चल, तर इथं पाहताय का तुम्ही, कार्यकर्त्याने पाणी आणलेलं आहे पाणी पिण्यासाठी.